नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, आम्ही कोकणी माणसं ही कमालीची सकारात्मक असतो. तुमका एक 4-5 वर्षांपूर्वीची गोष्ट सांगते जी माझ्याबद्दल घडली होती. मी माझ्या सासूरवाडीला म्हणजे पत्नीच्या गावी गेलो होतो. दुपारचं जेवण झालं होतं. हवेवर बसण्यासाठी म्हणून गावातल्या देवळात गेलो. त्या देवळामध्ये 4 ज्येष्ठ नागरिक, ज्यांना गावात म्हातारे म्हणतात, ते बसले होते. मी गेल्यावर माझं स्वागत झालं. मला विचारलं, जावयानो तुम्ही पत्रकार असाच ना? मी म्हटलं, होय पत्रकार आहे. मग सांगा तर. त्यातला एक म्हातारा, ज्याचं धोतर काही प्रमाणात फाटलं होतं, उघडा बंब होता, त्याने मला प्रश्न केला, जावयानो त्या मोनिका लोइन्स्कीचा काय झाला हो? बिल क्लिंटन तुरुंगात गेलो काय? मी त्यांच्या प्रश्नाने हादरून गेलो. एका गावातला एक म्हातारा व्यक्ती मला बिल क्लिंटन आणि मोनिका लेविन्स्की बद्दल विचारत होता. हे कमी म्हणून की काय मित्रांनो, दुसऱ्याने प्रश्न केला. खाकी हाफ पॅन्ट, उघडा बंब असलेला तो माणूस किंवा तो म्हातारा मला म्हणाला, जावयानो आपला जीडीपी वाढतला हो. जीडीपी हा शब्द त्यांच्या तोंडातून ऐकून मी तर सर्द झालो. त्यानंतर तिसऱ्याने प्रश्न केला, हमासचा काय होतला? इस्रायल हमास का संपवतली काय? मंडळी, एका लहानशा गावात जे म्हातारे आहेत, ज्यांचं आयुष्य हे अन्न गोळा करण्यात किंवा उपजीविका स्वतःची कशी करायची या विवंचनेत गेलेलं आहे, आणि ते मला आंतरराष्ट्रीय प्रश्न विचारत होते. माझ्या बुद्धीप्रमाणे मी त्यांना उत्तरं दिली, पण त्यांचं काही समाधान झालं नाही. आणि त्यांनी निष्कर्ष एकच काढला, जावयानं तुमचा अभ्यास कच्चो असा. मंडळी, मला हे तुम्हाला आता इथे सांगायचं यासाठी आहे की कोकणी माणूस हा असा आशेवर जगत असतो आणि त्याला स्वतःपेक्षा जगाची चिंता जास्त असते. आज नेमकी तशीच परिस्थिती जर तुम्ही आजूबाजूला बघितली तर आपल्याला राजकारणात दिसेल. मंडळी, उबाठा सेनेचे खासदार संजय राऊत हे पत्रकार आहेत आणि पत्रकार हा शक्यतो निर्बुद्ध नसतो, पण संजय राऊत हे निर्बुद्ध आहोत असं जणू भासवण्याचा प्रयत्न करत असतात. आणि ते का करतात असा प्रश्न तुम्हाला आम्हाला नेहमी पडलेला असेल. पण तुम्हाला सांगतो की तुम्ही जर उबाठा सेनेकडे बघितलं तर आज उबाठा सेना ही संजय राऊत यांच्यामुळे उभी आहे असं म्हणावं लागेल. कारण मित्रांनो, संजय राऊत यांनी डोक्यात फिट्ट केलेला आहे की आपला जो कार्यकर्ता आहे हा कार्यकर्ता त्याचा बुद्ध्यांक कमी आहे आणि त्यामुळे त्याच्या बुद्ध्यांकावर जाऊन आपल्याला त्याला कार्यक्रम द्यायचा आहे, त्याचा उत्साह वाढवायचा आहे. आणि अशी परिस्थिती असल्यामुळे संजय राऊत हे नेहमी स्वप्न बघत असतात आणि ती स्वप्न आपल्या कार्यकर्त्यांना बघायला लावत असतात. संजय राऊत जे जे काही बोलतात, सकाळी 9 वाजता मीडिया समोर बोलतात आणि नंतर दिवसभर जी काही बडबड करत असतात ते तुम्ही जर प्रामुख्याने ऐकलं तर तुमच्या लक्षात येईल की संजय राऊत हे फक्त स्वप्नात जगत असतात आणि ती स्वप्न उबाठा सेनेचा कार्यक्रम म्हणून त्यांच्या कार्यकर्त्यांपुढे मांडत असतात. मला सगळ्यात आश्चर्याची गोष्ट अशी वाटते की त्या स्वप्नांवर उबाठा सेनेचे कार्यकर्ते टाळ्या वाजवतात, शिट्या फुंकतात आणि त्यामुळे एक प्रकारची कीव येते. आता हेच संजय राऊत त्यांनी काय काय स्वप्न बघितली बघा. तर अजून 2 महिन्यांनी केंद्रात आमचं सरकार येणार आहे. आहे की नाही मित्रांनो गंमत? यांचं सरकार जे जो पक्ष हा पूर्णतः नेस्तनाबूत झालेला आहे, आज त्या पक्षाकडे संजय राऊत सोडले तर बाकी कोण आहे? तर कोणीही नाहीये. अजून हळूहळू लोक त्यांच्या पक्षातून निघून जात आहेत. वायकर तर कालच गेलेले आहेत आणि असे निघून गेलेल्या व्यक्ती ह्या पुन्हा उद्धव ठाकरेंवर, म्हणजे जे उबाठा सेनेचे प्रमुख आहेत त्यांच्यावर तोफ टाकतात. ही सगळी निघून गेलेली मंडळी आणि पक्ष जो खिळखिळा झालाय तो पक्ष सत्तेवर येणार हे स्वप्न संजय राऊतच बघू शकतात. आणि त्यांनी ते स्वप्न आपल्या कार्यकर्त्यांकडे मांडलं की कार्यकर्ते टाळ्या वाजवतात. आता याला काय म्हणायचं?
दुसरं स्वप्न संजय राऊत यांचं ते म्हणजे आता आमची जर सत्ता आली तर नारायण राणे हे तिहार तुरुंगात असतील. मंडळी, सुरुवातीला सत्ता येईल की नाही याची खात्री संजय राऊत यांना नाही. आमची सत्ता आली तर नारायण राणे तिहार तुरुंगात असतील हे एक मोठं स्वप्न आहे. कोणत्याही अर्थी संजय राऊत जिथे असतील, मग ती इंडिया आघाडी असेल किंवा महाविकास आघाडी असेल, त्यांची काही सत्ता येत नाही आणि त्यामुळे नारायण राणे तुरुंगात जाण्याचा प्रश्नच येत नाही. पण संजय राऊत यांनी हे स्वप्न दाखवलं. का दाखवलं? कारण त्यांचा कार्यकर्ता या त्या स्वप्नावर टाळ्या वाजवतो आणि तिथे खरी गंमत आहे. आणि त्यामुळे संजय राऊत ते बोलतात, न चुकता बोलतात. तिसरं मोठं स्वप्न की आमची सत्ता आली तर उद्धव ठाकरे हे पंतप्रधान होतील. मंडळी, या स्वप्नावर हसायचं की रडायचं हेच कळत नाही. कारण उद्धव ठाकरे ज्यांना मुख्यमंत्री पद हे सांभाळता आलं नाही, आता जर उद्धव ठाकरे पंतप्रधान झाले तर ते मातोश्रीवरून देशाचा कारभार राखतील की काय, असा एकंदरीत ते मुख्यमंत्री असताना त्यांनी राज्यकारभार केला आणि त्या राज्यकारभारात महाराष्ट्राची काय वाताहत झाली हे आपल्या समोर आहे. तीच व्यक्ती जर पंतप्रधानपदी बसली तर देशाची वाताहत काय होईल हे प्रत्येक जण जाणून आहे आणि त्यामुळे प्रत्येकाला कळते की नाही, नको. पण संजय राऊत यांना ते वळत नाही. त्यांना ते स्वप्न दिसलं आणि त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांपुढे मांडलं. आहे की नाही गंमत? आता त्यानंतर आदित्य ठाकरे हे मुख्यमंत्री होतील महाराष्ट्रात, आहे की नाही? आदित्य ठाकरे यांना पर्यावरण मंत्री असताना राज्यकारभार करता आला नाही. त्यांच्यावर आरोप आहेत, आत्महत्याला प्रवृत्त केल्याचा आरोप आहेत, अनेक आरोप आहेत. अशी व्यक्ती महाराष्ट्राची मुख्यमंत्री होईल का? पण नाही. संजय राऊत यांनी ते स्वप्न बघितलं आणि ते स्वप्न आपल्या कार्यकर्त्यांपुढे मांडलं. आता ही जी सगळी स्वप्न आहेत, कुठलंही त्यांचं वक्तव्य काढा आणि त्यात तुम्हाला हे दिसून येईल की संजय राऊत हे फक्त आणि फक्त स्वप्न बघतात आणि म्हणून या स्वप्नांना मुंगेरी लाल के हसीन सपने असं म्हणावं लागेल. पण ही स्वप्न संजय राऊत का बघतात? कारण त्यांचे कार्यकर्ते त्या स्वप्नांवर जगतात.
आणि असे कार्यकर्ते जे सारासार विचार करू शकत नाहीत ते पक्षाला पुढे आणू शकतील का? हा खरा मुद्दा आहे. असो, आपल्याला काय, संजय राऊत जितकी स्वप्न बघतील तितकं आपलं मनोरंजन होणार आणि हे मनोरंजन आपल्याला हसवणार, बरोबर की नाही? मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.